शिर्डी-शनी शिंगणापूरला जोडणारा दुवा असणाऱ्या नेमक्या कोल्हारच्याच पुलावर सदानकदा खड्डे का पडतात, या मुद्द्यावर विश्लेषण करण्या अगोदर आपण प्रत्यक्ष कोल्हारच्या प्रवरा नदीपात्रावरील पुलाचा हा व्हिडिओ प्रत्यक्ष बघूया. त्यातून बरेचसे विदारक चित्र स्पष्ट होईल. आपण आहोत या कोल्हारच्या पुलावर, जो की शिर्डी आणि शनी शिंगणापूरला जोडणारा मोठा दुवा आहे. प्रवरा नदी पात्रावरील हा जो पूल आहे हा अशा प्रकारे खड्ड्यांनी पूर्णपणे माखलेला आहे. बरं, ही समस्या काही आत्ताची नाही, गेल्या अनेक वर्षांपासून या पुलावर अशाच प्रकारचे खड्डे पडतात आणि त्यातून वाहतुकीची कोंडी होत असते. आपण पाहत आहात या पुलावरून इतकी प्रचंड अवजड वाहतूक चालू असते. त्यात शिर्डी शिर्डी शनी शिंगणापूरला जाणारे आणि येणारे भाविक जे आहेत ते याच पुलावरून आपला प्रवास करतात. या खड्ड्यांमुळे वाहतुकीची वारंवार कोंडी होत असते आणि या कोंडीमुळे वाहन चालकांना मनस्ताप सहन करावा लागतो. शेजारी पाहत आहात आपण हे प्रवरा नदी पात्र येथून वाहत आहे. प्रवरा नदी पात्रावरील हा कोल्हारचा पूल जो की दक्षिण आणि उत्तर राज्यांना जोडणारा महत्वाचा दुवा आहे. अशा प्रकारे हे पुलावर मोठमोठ्या आकाराचे महाकाय खड्डे पडले आहेत आणि ही समस्या गेल्या पंधरा वीस वर्षापासून येथील ग्रामस्थांना भेडसावत आहे. तसेच या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या असंख्य प्रवाशांना वाहतुकीच्या कोंडीला सामोरं जावं लागतं. तासन तास वाहतूक ठप्प होते. ही खोळंबलेली वाहतूक आणि त्यातून वाट काढणं प्रवाशांना आणि वाहन चालकांना मुश्किल बनते. आपण हे चित्र डोळ्याने पाहू शकता. वास्तविक पाहता नगर कोपरगाव हा राष्ट्रीय महामार्ग आहे. या महामार्गाची जशी गेल्या तीस वर्षापासूनची दुर्दशा आहे तशीच दुरावस्था कोल्हारच्या पुलाचीही आहे. कोल्हारच्या पुलावर खड्डे पडण्याची समस्या काही आत्ताची नवीन नाही. गेल्या पंधरा सोळा वर्षांपासून या समस्येला भोगण्याची वेळ येथील ग्रामस्थांवर व प्रवाशांवर आलेली आहे.
या खड्ड्यांमुळे येथे सातत्याने वाहतुकीची कोंडी होत असते. नगर कोपरगाव महामार्ग असो किंबहुना कोल्हारचा पूल, या दोन्ही विषयांवर एवढ्या प्रदीर्घ वर्षाच्या कालखंडात वेगवेगळ्या वृत्तपत्रातून त्याचप्रमाणे इलेक्ट्रोमीडियातून सडकून टीकात्मक लिखाण झालेले आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून या दोन्ही विषयांवर प्रतिदिन निरनिराळ्या उपहासात्मक बोचऱ्या टीका टिप्पणी पाहायला मिळतात. त्याला कारणही तसेच आहे. जनता या महामार्गावरील बारामाही खड्ड्यांना अक्षरशः वैतागली आहे. महामार्गावरील खड्ड्यांच्या कारणास्तव आतापर्यंत या महामार्गावर हजारो वाहन चालकांचे अपघातात नाहक बळी गेलेले आहेत. आजचा माझा मुद्दा या महामार्गावर असणाऱ्या कोल्हारच्या पुलाचा आहे आणि नेमके याच पुलावर सदानकदा खड्डे का पडतात या प्रश्नावर आहे. आणि या मुद्द्याला महत्त्व देण्याचे कारण असे की हा महामार्ग दक्षिण आणि उत्तर राज्यांना जोडणारा महत्त्वाचा मार्ग आहे. याच महत्त्वाच्या मार्गावरील कोल्हारचा प्रवरा नदीपात्रावरील हा पूलही तितकाच महत्त्वाचा जोडणारा दुवा ठरलेला आहे. श्री साईबाबांचे शिर्डी आणि शनी महाराजांचे शनी शिंगणापूर या दोन आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या तीर्थक्षेत्रांना जोडणारा हा पूल आहे. या पुलावर दररोज हजारो नव्हे लाखो वाहने प्रवास करतात. शिर्डी आणि शनी शिंगणापूरला दर्शनासाठी येणाऱ्या राज्यातील आणि परराज्यातील मंत्र्यांची संख्याही कमी नाही. अर्थातच त्यांचाही प्रवास याच रस्त्याने आणि याच पुलावरून होतो. परंतु या पुलाखालील प्रवरा नदीपात्रात एक वेळ बारामाही पाणी पाहायला मिळणार नाही, मात्र पुलावर बारामाही खड्डे आपल्याला आवर्जून पाहायला मिळतात असे येथील ग्रामस्थ उपहासात्मकपणे म्हणतात. आजच्या या भागात आपण जाणून घेणार आहोत या पुलाच्या समस्येची Inside Story. नमस्कार, मी संजय कोळसे, इनसाइड स्टोरीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या या भागाला सुरुवात करण्यापूर्वी आपण अजूनही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसल्यास नक्की सबस्क्राईब करा.
आपण विषयाकडे वळूया. कोल्हारच्या पुलावरील खड्ड्यांचा प्रश्न आणि त्यातून निर्माण होणारी सातत्याने वाहतुकीची कोंडी ही समस्या निव्वळ येथील आणि आसपासच्या गावांचीच समस्या राहिलेली नाही. हा विषय आता सार्वत्रिक बनला आहे, कारण या पुलावरून प्रतिदिन शिर्डी शनी शिंगणापूरला निव्वळ राज्यातीलच नव्हे तर देशभरातील सर्व राज्यातील भाविक भक्त आणि अन्य प्रवासी वाहनांद्वारे प्रवास करत असतात. या पुलावरील वाहतूक कोंडीचा त्यांनाही प्रचंड त्रास सहन करावा लागतो. नव्हे वारंवार दर्शनासाठी किंबहुना कायम या पुलावरून ज्यांना यावे जावे लागते त्या सर्वांना पहिली धास्ती उभी राहते की या पुलावर आत्ताच्या घडीला वाहतूक ठप्प तर नाही ना? त्यांचेही बरोबर आहे. येथे रेंगाळणाऱ्या वाहतुकीचा त्यांना तासनतास मनस्ताप सहन करावा लागतो. यातून होणारा वेळेचा अपव्यय तो वेगळाच. जगात, भारतात, महाराष्ट्रात आणि नगर जिल्ह्यात कित्येक पूल आहेत आणि त्या पुलावरून होणारी वाहतूकही कमी अधिक प्रमाणात इतकीच असेल. मात्र अन्य ठिकाणच्या पुलाची व त्यावर पडणाऱ्या खड्ड्यांची समस्या कधी ऐकिवात येत नाही. मग प्रश्न असा निर्माण होतो की नेमके कोल्हारच्याच पुलावर खड्डे का पडतात आणि तेही एकदा नव्हे, दोनदा नव्हे तर वारंवार. ही आता कायमची समस्या बनली आहे. या पुलावरील खड्ड्यांची वेळोवेळी डागडुजीही अनेकदा करण्यात येते. मात्र थोडासा अवधी गेला की पुन्हा येरे माझ्या मागल्याप्रमाणे तीच समस्या पुन्हा डोकेवर काढते. आणि एकदा का या पुलावर खड्डे पडले की येथील वाहतूक कोंडीची समस्या प्रचंड प्रमाणात बळावते. महामार्गावर वाहनांच्या दुतर्फा लांबच लांब रांगा लागतात. कित्येकदा या ठप्प झालेल्या वाहतुकीमध्ये रुग्णाला तातडीने हॉस्पिटलमध्ये नेऊ पाहणारी ॲम्ब्युलन्स अडकलेल्या आतापर्यंत आम्ही पाहिलेल्या आहेत. अशा प्रसंगी समस्या जीवघेणी आणि जटिल बनते. असे प्रसंग येथील ग्रामस्थांनी अनेकदा अनुभवले आहेत. कोल्हार भगवतीपूर हे साडेतीन शक्तिपीठांचे एकत्रित वसतिस्थान असलेले प्रख्यात तीर्थक्षेत्र आहे. येथे देवीच्या दर्शनासाठी तसेच पौराणिक पार्श्वभूमी असलेल्या कोल्हाळेश्वर महादेव मंदिरात दर्शनासाठी असंख्य भाविक येथे नित्याने येत असतात.
कोल्हार भगवतीपूर हे राहता तालुक्यातील गाव, तर त्यालाच जोडून असणारे कोल्हार खुर्द हे राहुरी तालुक्यातील गाव आहे. या दोन्ही गावांच्या मधून प्रवरा नदी वाहते आणि याच नदीवर कोल्हारचा हा पूल उभारलेला आहे. इंग्रजांच्या राजवटीत म्हणजेच एकोणावीसशे बावीस साली बांधलेला या नदीवर एक अगदी कमी उंचीचा आणि दगडी पूल होता. त्यानंतर पन्नास वर्षापूर्वी या नदीवर मोठ्या उंचीचा पूल बांधण्यात आला. त्या काळात सुरुवातीला त्या पुलावर खड्डे नसायचे, परंतु गेल्या पंधरा सोळा वर्षापूर्वीपासून ही खड्डे पडायची व वाहतुकीची कोंडी होण्याची समस्या वारंवार उद्भवायला लागली. त्या जुन्या पुलावरील खड्ड्यांचीही वेळोवेळी दुरुस्ती कर करण्यात यायची, पण पुन्हा काही काळानंतर जैसे थे परिस्थिती व्हायची. त्यावेळी अवजड वाहतुकीकरता जुना कालबाह्य झालेला पूल बंद करण्यात आला. आता अवघ्या एक वर्षापूर्वी हा कालबाह्य जुना पूल जमीनदोस्त करण्यात आला, कारण दहा वर्षापूर्वी याच पुलाला आणखी एक समांतर नवीन पूल उभारण्यात आला. जो नवीन पूल उभारण्यात आला आहे त्यावर तरी खड्ड्यांची समस्या उद्भवणार नाही अशी सर्व ग्रामस्थांची आणि वाहन चालकांची भोळी भाबडी अपेक्षा होती. मात्र झाले वेगळेच. या नवीन पुलावर देखील खड्डे पडण्याची समस्या जशीच्या तशीच निर्माण होऊ लागली. सदानकदा पडणाऱ्या खड्ड्यांची पुन्हा वेळोवेळी डागडुजी करण्यात आली. चार पाच वर्षापूर्वी एकदा तर संपूर्ण आठ दहा दिवस या पुलावरील वाहतूक अन्य मार्गांनी वळवून पुलावरील डांबर खरडून काढून नवीन डांबरीकरण करण्यात आले होते. एवढे सगळे होऊनही पुलावरील खड्ड्यांची आणि त्यातून खोळंबणाऱ्या वाहतुकीची समस्या अद्यापपर्यंत काही सुटलेली नाही. आता विशेष बाब म्हणजे नगर कोपरगाव महामार्गाच्या होणाऱ्या कामामध्ये या नदीपात्रावर आणखी एक नवीन पूल उभारण्यात येणार आहे आणि त्याचे कामही सुरू झाले होते, परंतु रस्त्याच्या कामाच्या ठेकेदाराने काम बंद करून निघून गेल्याचे समजते. त्यामुळे नवीन होणाऱ्या पुलाच्या कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. अर्थात नगर कोपरगाव महामार्गाचे काम कधी पूर्ण होईल हा प्रश्न वेगळाच आहे. हा नवीन पूल जेव्हा व्हायचा तेव्हा होईल, मात्र सध्याचा जो पूल आहे तो काही फार जुना नाही, किंबहुना हा जो पूल आहे कालबाह्य देखील झालेला नाही. त्यावर पडणाऱ्या खड्ड्यांच्या मालिकेचा कायमचा बंदोबस्त करण्याचे धोरण व नियोजन संबंधित विभागाने करण्याची गरज आहे.
वारंवार खड्डे पडणार नाहीत यासाठी नवीन तंत्रज्ञान वापरून त्याची प्रामाणिक अंमलबजावणी करणे गरजेचे आहे. वास्तविक पाहता हे सांगण्याची वेळ येते हेच मोठे दुर्दैव आहे. कोल्हार बुद्रुक, भगवतीपूर, कोल्हार खुर्द या गावातील नागरिकांना ही समस्या आता अगदी अंगवळणी पडली आहे. येथील जनतेच्या सहनशीलतेचा अंत झाला आहे. निकृष्ट दर्जाचे काम, निकृष्ट दर्जाचे डांबर आणि संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांचे अक्षम्य दुर्लक्ष या सर्व बाबी यासाठी कारणीभूत आहेत. सरते शेवटी एवढेच म्हणावे लागतं की नेमक्या कोल्हारच्याच पुलावर सदानकदा खड्डे का पडतात हा पुढे मागे संशोधनाचा विषय बनू नये म्हणजे मिळवले. तुम्हाला याबद्दल काय वाटते? या खड्ड्यांवर कायमस्वरूपी काय उपाययोजना कराव्या असे आपल्याला वाटते? या संदर्भातील आपल्या अभ्यासू सूचना आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. तसेच यासारख्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Inside Story या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. या निमित्ताने एक महत्त्वाची सूचना करूशी वाटते की माझ्या प्रत्येक व्हिडिओ संदर्भात हितचिंतकांकडून माझ्या पर्सनल व्हॉट्सअप नंबरवर खूप चांगल्या चांगल्या कमेंट येतात, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. मात्र माझी विनंती आहे की आपण व्हिडिओ संदर्भातील कमेंट माझ्या पर्सनल व्हॉट्सअप नंबरवर पोस्ट न करता यूट्यूब चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया कळवाव्यात. धन्यवाद.